पूर्ण डेकोरेशनचं भारी वाटतं. इथे फोटो लावला त्याने, असं दिसणार उभं उभं उभं. मित्रांनो बघा, पाईप मध्ये घातलंय, इथं जुगाड बोलते. कसं होणार रे बायकोचं मला माहित नाहीये.
वरती पडतात पाठीला चुकीच.
कलर लस्सी
पण घ्या.
अरे मम्मी. नमस्कार मित्रांनो,
ए थांबा ना.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या भावाच्या आणि बहिणी चॅनलवरती. तर आज आम्ही चाललो Ganpati decorationचं घ्यायला.
येस, खरेदी घ्यायला
प्रत्येक वेळी खायचं बाहेर असतं म्हणून ह्या डायरेक्ट खायच्या इथं बसलोय आणि तिकडनं तो व्लॉग चालू केलाय. आणि ह्याच्या आधीचा गणपतीवाला आम्ही बुक केलेला, तो व्लॉग कसा वाटला नक्की सांगा, तो पण बघितला बघा, नसेल बघितला तर.
त्यात राहते.
आणि ह्याच व्लॉगमध्ये तुम्हाला आमचं Ganpati decoration पण दिसेल. Stay tuned.
कोण करतं ते पण कळेल.
राहिलं तर ॲक्च्युली आता आहे पंधरा ऑगस्ट आणि एवढी गर्दी आहे ना पुण्यात, काय सांगू मित्रांनो, गाडी लावायला आम्हाला अर्धा तास लागला. मित्रांनो बघा, तयारी झालेली चालू त्याची गणपतीची डेकोरेशन, खूप काही डेकोरेशनचं आहे इथं माल. आमच्या आयडिया आहे हे, असं आम्हाला बॅकला लावायचं पाना पानांचं. फोटो लावला त्याने, असं दिसणार उभं उभं उभं. आणि अजून एक आहे हे असं वालं आहे.
जो डार्क आहे तो
आम्ही तर मोस्टली हेच म्हणतो, कुठे गेलं आपलं ते प्लेनवालंच म्हणतो घ्यायचं.
प्लेन वाला बघतोय.
काय कापड चांगलं आहे का ग?
काय कापड चांगलं.
साडेतीनशे रुपयाला आहे मित्रांनो हे. आहे का? आम्ही आता दुसऱ्या दुकानात आलो. हे पूर्ण डेकोरेशनचं भारी वाटतं इथं बघतो आम्ही, पण मला असं वाटतं इथं रेट लय महाग असणार आहेत. मित्रांनो कृपया फोटो काढू नये, <laughs> आम्ही डायरेक्ट व्हिडिओच घेतोय. हे वाला आम्ही घ्यायचं म्हणतो, हे वाला. तर पहिले पहिली खरेदी झालेली आहे मित्रांनो आमची.
मी तर घ्यायचं म्हणते, हे म्हणतात बाहेर घेऊया. हा,
बघा दोन दोन खाते, काय वाटतं का जरा जरा वाटत नाही.
तोंड कशी झाल्यात आमची,
हा ना, आणि जास्त वेळ पण झाला नाही, झाला मला कळला पण नाही, पण गर्दी एवढी आहे ना, काय सांगू तुम्हाला, वैतागलो आम्ही.
खूप वेळ झाला
मी तर
खरंच. आणि काऊरे फेमस आहे आईस्क्रीम इथला तुळशी बागेतला.
हो आता काही नाही, मग आता मी निघेल घरी, डायरेक्ट तुम्हाला आता डेकोरेशन करताना दिसणार.
हम्म. जरी काय मध्ये आधी डेकोरेशनचं छान दिसलं ना तरी आम्ही घरी जाऊन दाखवतो आम्ही काय काय खरेदी केले, कारण इथं मोबाईल काढणं इतकं डिफिकल्ट जातंय ना काही करायला.
भीती वाटते मला तर मोबाईल चोरी जायचं, त्यामुळे बघू. मित्रांनो दंगा बघता का बाई, डेकोरेशनचं फुल चालू तयारी. इथं दगडूशेठचं आहे बघा, आणि त्याच्या बॅक साईडला बघा इथं डेकोरेशनचं खूप सारं आहे, इथे येऊ शकता डेकोरेशनला. आणि आम्ही इथं बघतोय पॉट टाईप ठेवायला, इथं फुलं पण आहेत बघा, छान आहे बघा.
मेटलचं
आम्ही आता हे हे पॉट आणि हे घ्यायला आलोय, आणि यातली फुलं ॲक्च्युली वेगळी आहेत, आणि याचं हे पण सांगतो हो. आणि बघा हे फुलं आम्ही घेणार आहे, हे वाले.
हे टाकून बघूया का एकदा
जरा कलरचा विषय झालाय पण ठीक आहे.
मरून. मित्रांनो खरेदी तर तुम्ही बघितलेलीच आहे, अजून पण बरीच खरेदी आम्ही केली जी की कॅमेऱ्यामध्ये शूट नाही केलेली, पण ती दाखवतेच. त्यासोबत आता घरात किती चेंजेस करायला लागतात ते दाखवतो. माझ्या नवऱ्याचे फक्त आता कष्ट बघा चला. <laughs>
पसारा इग्नोर करा मित्रांनो.
आहे एक खुर्ची आमची ऑलरेडी गेली आहे, तेव्हा आम्ही असं व्लॉगिंग करायला विसरतो, पण कष्ट खूप आहेत.
हो पण अजून गणपतीचं आगमन परवा आहे आणि आम्ही आज चालू केलं.
हम्म येस.
सगळ्यात काम करणारी माणसं कोणाच घरात माहिती का इथं? केवढी कामं करते, थकली ते काम करू करून.
पाईप लावून मला
आता ही स्टेज आहे ना, आता आपल्याला असं उभं करून ठेवायचं.
सगळी मेहनत माझी.
आम्ही शिलाई मशीनला टेबल मध्ये कन्वर्ट केला गणपती बाप्पासाठी.
तुम्ही खरेदी तर बघितलीच असेल, ज्याच्यामध्ये आम्ही ह्या वेळेस जरा केळीच्या पाण्यात ग्रीनरी मेजर थीम ठेवतोय, ग्रीनरी आणि फ्लॉवर्स मध्ये.
मित्रांनो बघा पाईप मध्ये घातलं, इट्स जुगाड बोलते, जिसको सिलाई आती है वो इझिली कर देगा.
भुईमुग आहे.
आता ही पाईप आम्ही आम्ही त्या मोकळ्या ह्याच्यात टाकणार आहे. तर हे झालेलं आहे मित्रांनो. अजून आता आम्ही उद्या करणार राहिलेलं आहे.
हा, अजून आता ह्या सगळ्या पायपा लपवायच्या आहेत, स्टेज डेकोरेशन वगैरे भरपूर आहे.
हो, आता प्रॉपर उद्या करणार आहे आम्ही. आता बाय बाय बाय. तर मित्रांनो दुसरा दिवस चालू झालेला आहे डेकोरेशनचा आणि आता पुढचे स्टेप करायचं आपल्याला, तर चालू करूया.
हा,
आणि सोबत
पडदा काल तुम्ही बघितलाच होता, आता खाली दिसत असेल तुम्हाला राडा, खालचा राडा थोडा दाखवू शकतो का आपण?
नाही दिसत आहे बघा, हे सगळा राडा आहे, तो राडा आपल्याला.
हा, सो हे सगळं आम्ही नवीन डेकोरेशनचं घेतलेलं, काही जुन्यांमधलं सगळं आम्ही आता खाली काढलंय.
येस, आणि सोबत बॅकग्राऊंडला पण मस्तपैकी गाणे लावले तरच झोन बनतो आता.
मग बघूया कसं होतंय, वाईब बनते तशी.
येस,
चला,
जस्ट आम्ही एक रील शूट केली, ती बघितली नसेल तर इन्स्टा जाऊन बघा मित्रांनो.
गेले पंधरा मिनिट ही पिशवी,
कसं होणार आहे आम्ही ना हे शोधतोय, कसं होणार आहे माझ्या बायकोचं मला माहित नाहीये. हिला हिला सापडत नाहीये. तिथं मी चार पाच पिशवी ओपन केल्या तरी हिला सापडत नाहीये.
गेले पंधरा मिनिट हा तिथं तिथंच गेल्या, चार वेळेस हात लावलाय त्या पिशवीला.
आणि मी मी ओपन केलं बरं का, तेव्हा कुठलं कुठं सापडलं. कसं होणार आहे बायकोचं मला माहित नाही.
लय खडूस आहे. मी शोधली माझ्या समोर, म्हणजे शोधली यांनी, पण चार वेळेस बघितली आहे तिथंच, आणि मी गेल्यावरती घेतली आहे.
<laughs> हा हा वारे बघितलं क्रेडिट नुसतं पाहिजे हिला. बघितलं का इथं नवरा उभा आहे आणि ही बघा बसली निवांत. काय मला डेकोरेशन करायची बिरायची काय हाय का असं टेन्शन आलं मला. टेन्शन मी तुम्हाला असं झोपेत वाटत असेल.
तुम्हाला पूर्ण व्हिडिओ मध्ये कळेल. मी ह्यांना सांगितले की काय करायचंय, ते सोडून माझं बघत बसलेत खायचं.
छान दिसते खातानी मला तर वाटतं, कारण वरनं पण कापड आहे ना.
मित्रांनो बघितलं का मन कसं घालतात, मन कसं घालतात. खाल्लेलं पडलं माझं इतकं घाण, बायकोच्या जेवणात मन घालतात.
मी नाही घातलं, बघणाऱ्याने घातले.
गव्हाला यांनीच मन घातलं, मला माहिती आता फक्त हेच आहे तिथे.
झालेलं आहे मित्रांनो इथलं.
ते मित्रांनो फायनली आमचं वरचं साईडचं झालंय.
हे बघ, काय दाखवते बघा ही. काय दाखवते माझे पॅन्ट काय दाखवते लोकांना.
थांबा. तर मित्रांनो आमचं वरचं झालंय.
इकडे या, इकडे इकडे या.
एक मिनिट.
हम्म हे बघा, दिसतंय का?
हम्म. वरती सगळं म्हणजे आम्ही अजून अडकवायचं काय हे डिसाइडेड नाहीये, पण ठीक आहे, आता आम्ही त्या नाड्या तर बांधलेल्या आहेत. बाहेरच्या साईडनं गेलं पाहिजे हा. तुम्ही तिकडून यायला पाहिजे. धागा कुठला काढायचा आहे तुम्ही?
मी तुला बोललो जरा जरा गडलाय तो, नीट बसत नव्हता. काय आता?
ठीक वाटतं ना तुम्हाला?
हा छान वाटते की तिकडे पिन लावतो, म्हणजे इथले पिन काढून मी
म्हणूनच म्हणतीये,
थोडस प्लॅन मध्ये बदल आलाय. आता आम्ही इथून डायरेक्ट मागं टाकणार आहे, सगळ्यात सोपं. मी तर मी तर आधीच म्हणत होतो, पण कसं
पण इथून नाही, बाहेर जावं लागेल तुम्हाला.
आता रोल चेंज झालाय मित्रांनो, आता ती पिन लावती आणि मी तिला गाईड करणार आहे.
हा पिन.
कसं वाटायलंय मित्रांनो, कसं वाटायला लागलंय सांगा. फुल हिरवा हिरवागार केलंय थीम.
मित्रांनो बरेच आमचे तर्कवितर्क चालू आहेत.
कसं दिसतंय मित्रांनो सांगा. पाईप कव्हर केलेली आहे का इथे इथे इथे?
हा
येस.
हे जर रिकामच दिसलं ते आपण गेल्या वेळेस ग्रीन वाला केलं होतं तसं करूया ना, ग्रीन वाला.
पडदा परत काढायला लागेल.
हो वरती पडदा टाकणं चुकीचं, सगळ्यात बकवास डिसिजन आहे वर पडदा टाकणं.
मी थकलोय. तो पडदा काढणं आणि घालणं त्यातच टाइम जातोय अर्धा.
हा आम्ही एक कायच वरती पडदा जे कोणी टाकतायत ना सगळं झाल्यावर टाका,
हिचीच पहिले आयडिया होती, पडदा टाकायचं पहिलं.
हे मला बोलले.
यार
ganpati decoration नंतर सुद्धा ज्या couples मध्ये प्रेम राहतं ते खरे नवरा बायको आहे.
खरे नवरा बायको. मित्रांनो दिसतंय काहीतरी बदल घडलेला दिसतोय तुम्हाला? हे लाईनला आलेले पण त्याच्या वरचा पडदा काढलेला आहे आम्ही आता, कारण आम्हाला ते साईडची पाईप ला जरा भरवायचंय.
रिकामी दिसत होती.
आणि तुम्ही जर खरे भारतीय असाल किंवा महाराष्ट्रीयन असाल तर तुमच्याकडे असे बरेच डेकोरेशन असतील जे वर्षानुवर्ष चालत आले असतील.
चालत आलंय आणि ते चालणारच आहेत पुढे पण.
तेच हो, तेच आमचं पण चालू आहे आता.
करूया ती पट्टी
नाही होणारच नाही.
नाही, ते फुल चढ.
ह्याच्या मामा, ह्याच्या मामा ती गंमत तर त्यांना तर सांगायला झाली गंमत.
जवळ झालं का?
ए काय तुम्हाला गंमत दाखवतो काय झाली मित्र.
झूम करून.
जाऊ ते असू दे, काय होते तेवढं.
नाही ते आपल्याला स्काय ब्ल्यू साठी लागणार आहे पुढं.
दिसतंय का? हे बघा, हे दोन एकत्र आता हे लावलं, आता कसं करायचं?
आता पुन्हा काढायचं नाहीच की, तेवढंच
सगळं कसं काढ
तेवढीच काढायची, पण काढा तर आहेच ना.
काढायचं, पण त्याच्यात
आम्ही काही असं तर पडदा शेवट टाकणार, त्याशिवाय टाकत नसतो पडदा.
त्यामुळे थीम किती छान वाटते, ग्रीनरी आणि
आता आता भारी दिसायला लागलं ना, असं मला वाटतं आता छान दिसतंय. आता आम्ही दोघं जण आराम करतो. आता मोठ्यांना, सिनियर्सना मान दिलाय मी.
हेच लावायचं आपल्याला येल्लो कलरचं आणि
झालंय बघा मित्रांनो,
ती काय ती
माळ
ही माळ आम्ही आता मागे लावणार त्या केळाच्या पानांवरती. मित्रांनो पडदा लावलेला आहे फायनली. आणि आता घंटा लावतोय आम्ही. लस्सी पिणार आहे.
पण घ्या.
अगे मम्मी,
आई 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 हा
पडली असती.
इडीबिडी झाली का?
मित्रांनो, हा घंट्यांचा व्ह्यू जर तुम्ही बघितला नसेल तर तो देते मागे दोघं दिसतंय. आता तुम्हाला मागून पण व्ह्यू दाखवते की मागं नक्की काय चालू आहे.
तुम्ही आता फ्रंट एंड बघितलं, ही बॅक एंड प्रोसेस बघा.
देवलं बरं बघा,
पिनांचा खेळ आहे सगळा आमचा.
लाव की तिकडं पिन.
सगळ्यात जास्त मार्केटिंग पिनांची झाली.
संपल्या आमच्या घरातल्या पिण्या, लिटरली शोधून शोधून एक एक आणल्यात कुठनं कुठनं.
संपलं पिना.
आता तुम्हाला झिलमिल लाईट दिसणार आहे, एकच मिनिट, हळूहळू हलताय थोड्या.
हम्म
अरे हे बघा, हे बघा,
कसं दिसतंय बघू तरी.
ये.
हम्म छान हा.
हे बघा बघा बघा,
आता गणपतीचा शो वाटतंय.
फुल झिलमिल झिलमिल झालंय.
केळ्यांच्या पानांवरनं आल्या लाईटी
घंटे बिंटे आम्ही फुल साऊथ इंडियन मंदिर वाईब वाले हे केलंय.
बनवलंय. बारा वाजता झालेत. गणपतीचा दिवस येईपर्यंत आमचं डेकोरेशन चालू आहे मित्रांनो. आणि आता मी लस्सी पितो, मी दमलोय खूप, जरा डिहायड्रेट झालं होतं, मला हायड्रेट व्हायची गरज आहे. टेबल पण झालेला आहे तयार मित्रांनो, झालेला आहे डेकोरेशन, बघू शकता. फुल टीम वर्कने झालेला आहे. मदर, बायको, माझं थोडंफार काम होतं ह्यात, हे पप्पांनी केलं.
आता आम्ही फुल असं गबाडा होताना दिसणार, इग्नोर करा कारण खूप टाइम गेला याच्यात.
अवतार इग्नोर करा, बराच टाइम झाला. तर डेकोरेशन कसं वाटलं सांगा. आणि आता बाप्पाच्या आगमनाचा व्हिडिओ लवकरच येईल, उद्या नाही येणार, उद्या डेकोरेशनचं म्हणजे त्या ह्याच्यात येईल मग.
येस येस, उद्याच, उद्या नाही यायचा. हां, पण येऊन जाईल लवकरच. आणि आम्ही कसं तयार होतो गणपतीसाठी वगैरे.
आणि तो पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल.
येस,
आणि आता व्हिडिओ आवडला असेल तर, सॉरी मी पूर्ण झोपेत आहे, तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
मध्ये मध्येच करतात. हां,
आणि ganpati bappa morya.
Morya.
आता बाय बाय.
Bye bye.